Uh, माझं नाव सुखदेव गोपाल पाटील uh, मी भाल गावाच्या समस्यांविषयी थोडं बोलतो की दोन हजार पंधराला ही गावं आमची भाल असो उंबारले असो ही सत्तावीस गावं कल्याण डोंबवली महापालिकेने ताब्यात घेतली ह्याच्या अगोदर आमच्या ग्रामपंचायत होत्या काही विरोध झाला लोकांना असं वाटत होतं का आता गा गावची कामं चांगली होतील पण तसं काही दिसत नाही गावच्यात जर जाऊन बघितलं तर त्या गावाला नु नुसतं रस्ता पण नाही स्मशानभूमीची दयनीय अवस्था तर सर्व लोकप्रतिनिधींना किंवा महापालिकेच्या प्रशासनाला माझी अशी एक विनंती आहे की तुम्ही जातीने लक्ष घालून या गावाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा कारण लोक तुमच्याकडे नाही मागणार तर कुठे मागणार मग एखाद्या असं लो लोकांच्या उम उग्र भावना प्रगट होतील आणि जनआंदोलन होऊ शकतो तिथे असा एक मी इशारा देतो आणि लोकांनी लोकप्रतिनिधीनी किंवा महापालिकेचे अधिकारी याच्यात लक्ष घालून काहीतरी मार्ग कारण्यात यावा गणेश काशीनाथ म्हात्रे मी बालगावचा ग्रामस्थ आहे आणि मा शिवसेना शाखा प्रमुख गणेश म्हात्रे माझं नाव आहे आणि आमच्या गावामध्ये रस्ते आणि तसेच संशयभूमीची एकदम दुर्व्यवस्था आहे रस्ते आयडियल कॉलेज आयडियल कॉलेज ते शालेपर्यंत जाणारा रस्ता आम्ही वारंवार अर्ज वगैरे करून मागणी करून सुद्धा ते वारंवार रस्ता होत नाही शाळेतील जाणारे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे तसेच गावातील रहिवाशांचे तसेच मंदिराकडे जाणारे भाविक भक्तांचे भरपूर मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत जवळजवळ आम्ही दहा ते बारा वर्ष या रस्त्याचा पाठपुरावा करत आहेत शासनाकडे परंतु कोणत्याही प्रकारच्या आम्हाला त्या शासनामार्फत निधी वगैरे मिळत नाही आणि आमच्या गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की त्या तो रस्ता लवकरात लवकर आम्हाला करून द्यावा कॉम्पलिटीकरण करून द्यावा तसेच आमच्या गावची शमशनभूमी अत्यंत दुर्व्यवस्था झालेली आहे त्याची पत्र आणि लोखंड हे एकदम खराब झालेलं असल्या कारण कधीही त्याची नैसर्गिक पा पावसामुळे ते गलून खाली पाडून नैसर्गिक किंवा वित्त आणि होऊ शकते म्हणून शासनाकडे अशी आम्ही वारंवार विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर शासकीय निधी निधीमधून ते दुरुस्ती करून देण्यात यावी कडू बोल वृत्तवाहिनी सत्याचा कडवट आवाज